राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाचा Kanda market घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार बराटे मामा यांच्या आडतीवरील लाईव्ह कांदा लिलाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज घोडेगाव येथे काय बाजारभाव निघाले. त्यानंतर आपण पाहणार आहोत बेंगलोर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी काय होती. तर सुरुवातीला पाहूयात घोडेगाव येथे आज कांद्याला काय बाजार होते.
26, 27 रुपये, 28, 28 रुपये, 28.5, 29, 3000 रुपये, 3025, 3050, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 मांडरे, 11, 12, 17, 18, 2000, 21, 22, 23, 26 रुपये, 2600, 26.25, 26.25, 26.5 रुपये, 26.5, 26.5 रुपये, 26.5 मांडरे, 1000 रुपये, 1000, 11, 12, 17, 18, 2000, 21, 2200 मांडरे, 4, 5, 5.5, 600 रुपये, 1000 मांडरे, 1000, 1025 रुपये मांडरे, 22, 23, 24, 24.5, 25, 25.5, 26 रुपये, 2600, 2605 रुपये, 2610, 25, 2650, 27 रुपये, 27, 27 मांडरे, 22 रुपये, 23 रुपये, 23, 23.25, 2400 रुपये, 24.5, 2500 रुपये, 2500 मांडरे, 26 रुपये, 26.25, 26.5, 26.5, 26.5 रुपये, 26.5 mark लाव रे, 1300 मांडरे, 1300, 8, 8.5, 8.75, 1000 रुपये, 1000 मांडरे, 21, 11, 12, 13, 14, 15, 16, 17 रुपये, 17, 17.5, 1800 रुपये, 18.25, 18.5, 18.5, 19 रुपये, 1905 रुपये, 1910 रुपये, 1910 रुपये स्वीकार, 1000 रुपये, 1000 डबल एच कार, 26, 26 रुपये, 27 रुपये, 27.25, 28 रुपये, 2805 रुपये, 2810 रुपये, 2810 रुपये, 2815 रुपये, 2815, 2815 रुपये, 2815, 2815 रुपये.
ॲपल. जेनर. 10 50 SVK. 25 SVK. 26. साडे SVK. नाही माल पाणी. 27. सव्वा. 25 5. 15. जेनर.
बेंगलोर येथे आज टोटल 36,671 कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील कांद्याचे एक दोन लॉट 3000 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर मीडियम कांदा 2400 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला आज बेंगलोर येथे बाजारभाव निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.